लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अवैध सावकारी करत व्याजाच्या नावाखाली अव्वाच्या सव्वा रक्कम वसुली करत कर्जदारांचा आर्थिक, शारीरिक, मानसिक छळ करणाऱ्या संशयित वैभव देवरे, त्याची पत्नी सोनल देवरे आणि मेहुणा निखिल पवार यांचा जामीन अर्ज जिल्हा आणि सत्र न्यायालयानं काल गुरुवारी फेटाळून लावला. गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या चहा व्यावसायिकाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्यात या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे एकापेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. गंगापूर रोडवरील धीरज पवार या चहा व्यावसायिकानं पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नांदुरी घाटात गळफास घेत आत्महत्या केली होती. या प्रकरणी त्यांच्या पत्नी गीतांजली पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात देवरे दाम्पत्यासह निखिल पवार याच्याविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धीरज पवार यांनी वैभव देवरे याच्याकडून बारा लाख रुपये व्याजानं घेतलेले होते. त्याची परतफेड पवार यांनी केलेली होती. तरी देखील देवरे हा सातत्यानं व्याजापोटी बत्तीस लाख रुपयांची त्यांच्याकडे मागणी करत होता. त्याच्या पत्नी आणि मेहुण्यानं धीरज यांना शारीरिक मानसिक त्रास दिल्यानं त्याच्या त्रासाला कंटाळून धीरज यांनी आत्महत्या केल्याचं गीतांजली यांनी फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात अवैध सावकारी, आत्महत्येस प्रवृत्त करणे, खंडणी उकळणे अशा विविध कलमांखाली गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी न्यायालयात सुनावणी सुरू आहे. न्यायाधीश मोरे यांनी या तिघांचा जामीन अर्ज फेटाळत या प्रकरणी सुनावणी जलद गतीने घेण्याचे आदेश दिलेले आहे. सरकार पक्षाकडून ॲडव्होकेट रवींद्र निकम यांनी युक्तिवाद केला. गंगापूर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत परिस्थितीजन्य पुराव्यांसह जिल्हा आणि सत्र न्यायालयात दोनशे शहात्तर पानांचे दोषारोपपत्र दाखल केले आहे. या दोषारोपपत्रावर न्यायालयानं या खटल्याचे कामकाज जलद गतीने चालवण्याचे निर्देश दिलेले आहेत. देवरे याच्या विरोधात खंडणी, प्राणघातक हल्ला, दरोडा, फसवणूक, अवैध सावकारी, अपहरण, मनी लॉन्ड्रिंग यांसारखे गंभीर स्वरूपाचे बारा गुन्हे वेगवेगळ्या पोलीस ठाण्यांमध्ये यापूर्वी दाखल आहेत. देवरे दाम्पत्य आणि त्यांचा मेहुणा हे जर जामिनावर बाहेर सुटले तर त्यांच्याकडून तक्रारदारांना आणि साक्षीदारांना त्रास देण्याची शक्यता अधिक आहे, हे कारण नमूद करत न्यायालयानं या तिघांचे जामीन अर्ज फेटाळून लावलेले आहे. तसेच हा खटला जलद गतीनं चालवण्यात यावा असेही आदेशित करण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.